शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या अन्नत्याग आंदोलनाचा आजचा चौथा दिवस. चौथ्या दिवशी तुपकर यांचा रक्तदाब वाढलाय. रक्तातील साखरेचं प्रमाणही लक्षणीय कमी झालेलं आहे. तरीही तुपकर आपल्या आंदोलनावर, आपल्या उपोषणावर ठाम आहेत. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी रविकांत तुपकर हे मातृतीर्थ सिंदखेड राजा येथे अन्नत्याग आंदोलन करतायत. तसेच कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनीही तुपकर यांच्याशी फोनवरून बातचीत केली होती. आंदोलन थांबवून मुंबईला या, आपण बैठकीत प्रश्न सोडवू असं आवाहन मुंडे यांनी केल्याची माहिती समोर येते. मात्र तुपकर हे आपल्या आंदोलनावर ठाम आहेत. विधानसभा निवडणुका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातच लढणार असून शिवसेना 120 जागांवर लढणार असल्याचं आमदार संजय गायकवाड यांनी वक्तव्य केलेलं आहे. विरोधकांनी मराठा आरक्षणाचं भांडवल करण्याची सुरुवात केलेली आहे. कोणत्याही आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्याची आमची भूमिका असल्याचं राधाकृष्ण विखे पाटील यांनी वक्तव्य केलेलं आहे. स्वतःचा पक्ष स्थापन करा आणि विधानसभेत 288 जागा लढवूनच दाखवा असं म्हणत भाजपाच्या परिणय फुके यांनी जरांगेंना आता थेट आव्हान दिलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी छान असा व्हिडिओ शेअर करत गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. बाप्पा सर्व अडथळ्यांचे निराकरण करतील. पंतप्रधान मोदींनी देशवासियांना अशा शुभेच्छा दिल्यात. त्याचबरोबर ट्विट करत म्हटलंय की सर्व देशवासियांना गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा, गणपती बाप्पा मोरया. पंतप्रधानांनी यासोबतच एक व्हिडिओही शेअर केला ज्यात ते म्हणाले ते गणेशजी विघ्नहर्ता आहेत, ते देशवासियांच्या अडथळ्यांचा पराभव करतील. गणेशोत्सवासोबत लोकमान्य टिळक यांचं नाव येणं स्वाभाविक आहे, कारण त्यांनीच सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला आहे असं म्हणत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घरी बाप्पा विराजमान झालेले आहेत. वर्षा निवासस्थानी बाप्पाची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे, आरती संपन्न झालेली आहे, पूजा विधी झालेला आहे.
राज ठाकरेंच्याही घरी बाप्पाचं थाटामाटात आगमन झालेलं आहे. शिवतीर्थ निवासस्थानी बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करण्यात आलेली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या घरी बाप्पाचं आगमन झालंय. राज ठाकरे यांच्या घरी 1.5 दिवसाच्या गणपतीची प्रतिष्ठापना झालेली आहे. तर शिवाजी पार्क परिसरातील शिवतीर्थ निवासस्थानी गणपती बाप्पा विराजमान झालेत. बाप्पाच्या आगमनानं राज यांच्या घरी उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालंय. गणेश चतुर्थी निमित्त राज्यपाल CP Radhakrishnan यांनी राजभवन येथे आपल्या जलभूषण या निवासस्थानी गणरायाची प्रतिष्ठापना केली आहे. यावेळी राज्यपालांनी आपले कुटुंबीय तसेच राजभवनातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसह गणरायाची आरती सुद्धा केली आहे. देशातील पहिला सहकारी साखर कारखान्यास्थळी 75व्या गणेशोत्सव साजरा केला जातोय. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते श्री गणेशाची विधिवत स्थापना करण्यात आली आहे. राज्यातील जनतेच्या जीवनात परिवर्तन करणाऱ्या योजना महायुती सरकारने आणल्याने अंमलबजावणी करण्याची ताकद गणरायाने द्यावी अशी प्रार्थना विखे पाटलांनी इथे केली आहे. आमदार प्रताप सरनाईक यांनी सहकुटुंब गणेशाची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे आणि यावेळी सहकुटुंब होतं आणि सहकुटुंबासहित त्यांनी गणरायाची आरती सुद्धा केली आहे. जळगाव लोकसभेच्या खासदार स्मिता वाघ यांच्या घरी गणरायाची स्थापना झालेली आहे. स्मिता वाघ यांच्या घरी 1990 सालापासून मोठ्या भक्तिभावाने गणेशोत्सव साजरा केला जातो. 1991 साली लग्न झाल्यानंतर सासरी आल्यानंतरही त्यांनी ही परंपरा कायम ठेवली आहे. 10 दिवसांच्या बाप्पाचं आगमन इथे झालेलं आहे. सकाळी 9 वाजतापर्यंतच्या बाप्पाच्या स्थापनेचा मुहूर्त असल्यामुळे स्मिता वाघ यांनी आज सकाळीच कुटुंबियांसोबत बाजारपेठेत जाऊन मूर्ती खरेदी केली आहे आणि बाप्पाची प्राणप्रतिष्ठा केली. विनोद तावडे यांच्या घरी सुद्धा बाप्पाचं थाटामाटात आगमन झालेलं आहे. पालखीतून बाप्पाला ते घेऊन आलेले आहेत आणि त्याचबरोबर ढोल ताशा पथकाच्या गजरात इथे बाप्पाचं थाटामाटात उत्साहात इथं स्वागत करण्यात आलंय.